नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपल्या सहर्ष स्वागत स्वागत करत आहे. आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेला पाहायला मिळतो. तर ग्राहकांची खरेदीसाठी वर्दळ देखील आपल्याला मार्केटमध्ये वाढल्याची पाहायला मिळतात. त्यामुळे कोणत्या फुलांच्या दरामध्ये आपल्याला दर बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत.
गोंडा चाळीस
आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर
साठ साठ रुपयाला पटकन मागा. ए तो आला पाहिजे आठशे.
शेवंती पन्नास, शेवंती पन्नास, साठ वाली पन्नास, साठ वाली.
रोजच्या रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये छत्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून झेंडूचे दर हे आपल्याला पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता लाल कलरमध्ये देखील आपल्याला झेंडूच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते.
मला काय करायचं? जायला लावतो का? चाळीस लावतो, चाळीस डायरेक्ट.
तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते.
लय पैसे आईला लावा आणि जाऊ का म्हणताय?
तर या ठिकाणी आपण पाहू शकता शेवंतीची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या शेवंतीसाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवंतीसाठी पाहायला मिळते.
या दोन तीन निघणार थोडी.
हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक पाहायला मिळते.
बोला.
त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तेजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर गुलछडीसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापासून आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर आस्टरसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर गड्डीमध्ये या ठिकाणी आपल्याला आस्टरची आवक पाहायला मिळते. तर एका गड्डीसाठी साधारणतः तीस ते चाळीस रुपयापर्यंत गड्डीचा दर पाहायला मिळते. या ठिकाणी आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर मकर संक्रांतीसाठी मागणी आपल्याला या गड्डीची मार्केटमध्ये पाहायला मिळते, त्यामुळे आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. बिजलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर बिजलीसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात.
तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः साठ रुपयापासून देखील आपल्याला गुलाबाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जप जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पन्नास रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरच्या दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. कलर गुलाबची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कलर तसेच लाल कलरच्या गुलाबची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः दर जाते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. लहान साईजमध्ये साधारणतः दहा रुपयापासून देखील आपल्याला गुलछडी स्टिकचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला बरेच दिवसापासून उतरलेले पाहायला मिळतात. ब्ल्यू डेजी तसेच पिंक डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात पिंक डेजी, ब्ल्यू डेजीची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते दहा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर स्टेटसचे दर हे आपल्याला पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण बरेच दिवसापासून पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटी, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर जरबेरासाठी पाहायला मिळतात. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कामिनीचे दर पाहायला मिळतात. तर बरेच दिवसापासून कामिनीचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.